नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तर आज आपण ओले काजू घालून पुलाव करणार आहोत. तर त्यासाठी ओले काजू आणलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि यांना थोडंसं उकडून घ्यायचं आहे. थोडंसं गरम पाण्यात ठेवा किंवा थोडंसं उकडून घेतल्याने त्यांचं जे वरचं साल आहे ते लगेच निघेल, कारण तुम्ही जर कच्चं काढायला गेलात तर ते इझिली निघत नाही. त्याच्यामुळे थोडंसं त्यांना उकडायचं आहे, त्याला असं चिकटलं जातं. तुम्ही बघू शकताय पाणी बॉईल व्हायला लागलेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. थोडंसं थंड झाल्यानंतर ह्या जी जी साल असते ती इझिली निघून जाईल. बिया उकडून झालेल्या आहेत. आता आपण त्यांचे साल काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय उकडल्यानंतर किती इझिली साल निघते ते. हे बघा, अजिबात साल काजूच्या गराला चिकटून राहत नाहीये, पटकन निघते. तर अशा प्रकारे सर्व काजूगराची सालं काढून घेऊया. तर मंडळी तुम्ही बघू शकताय काजूची सालं काढून झालेली आहेत. तर आता आपण एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आपल्याला पंधरा मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. पंधरा मिनिटं झालेले आहेत, तांदूळ मस्त भिजलेले आहेत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास भिजवले तरी सुद्धा चालतील. आता हे मी स्वच्छ धुवून घेते. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी एक चमचा तूप घालत आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ दोन ते तीन मिनिटं तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तांदूळ परतून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. त्यात दोन तेजपत्ता, पाच सहा मिरची दाणे, चार त्रिफला, एखादं चक्री फूल, मोठी वेलाची, दोन छोटी वेलची, दोन तीन लवंगा, चवीपुरतं मीठ देखील घालूया, लिंबाचा रस. तर आता हा भात आपण शिजायला ठेवूया. तांदूळ इथे आपण बासमती वापरलेले आहेत. तांदूळ भिजवून घेतल्या कारणाने कमी पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर तांदूळ भिजवले नसतील तर पाणी थोडंसं जास्त लागेल. एक वाटी तांदूळ असतील आणि ते भिजवून घेतले असल्यास दीड वाटी पाणी पुरेसं होतं. जर तांदूळ भिजवले नसतील तर तुम्ही दोन वाटी पाणी वापरू शकता. पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता हा भात आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. तर भात शिजायला ठेवूया. गॅसवर कढई ठेवलेला आहे. एक चमचा होईल इतकं तेल घालून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालूया. अर्धा चमचा शहाजिरं घालायचं आहे. तुम्ही बघू शकता जिरा फुलायला लागलेला आहे. आता आपण त्यामध्ये चिरलेला कांदा घालूया. कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन होईल इथपर्यंत परतायचा आहे. झाकण काढून बघूया. मस्त वाफाळता भात तयार झालेला आहे. आता आपण तो शिजलाय का बघूया. मस्त एटी पर्सेंट शिजलेला आहे, पूर्ण शिजलेला नाहीये. आता आपण गॅस बंद करून घेऊया. कांदा हलकासा गोल्डन झालेला आहे. तर आता यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालूया. इथे एक चमचा पेस्ट घालायची आहे, कारण आपलं तांदूळ एक कारण तांदूळ एक वाटीच घेतलेले आहेत. जास्त आलं लसूण झालं तर लसणाचा जास्त वास येईल, लसणाला उग्र वास असतो. तर आपण इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, ती सुद्धा परतून घेऊया. आलं लसूण देखील परतून झालेलं आहे. गॅस आता मीडियम आचेवर केलेला आहे. पुलाव मसाला घालून घेऊया. आता इथे मी अर्धा चमचा पुलाव मसाला घालत आहे, कारण आपण भात शिजताना त्यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत, त्याच्यामुळे अर्धा चमचा पुलाव मसाला घालायचा आहे. तो देखील हलकासा परतून घ्यायचा आहे. त्यामधून सौम्य असा सुवास बाहेर येईपर्यंतच परतायचा आहे. तर सुवास यायला लागलेला आहे. आता आपण त्यामध्ये उकडलेले ओले काजू आहेत ते घालून घेऊया. ते सुद्धा जास्त शिजलेले नाही आहेत, तर त्यांना दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया. आता हे काजू घातल्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ घालूया. आपण काजू जेव्हा उकडले तेव्हा त्याच्यात थोडंसं मीठ घातलं होतं आणि भात शिजताना देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ जपून वापरायचं आहे. आणि या मसाल्यावर झाकण देऊया आणि त्याला एक चांगली वाफ काढूया. तर आता आपण झाकण काढून बघूया. मस्त वाफ आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये शिजलेला भात घालून घेऊया. तूप घातल्याने मस्त चकाकी आलेली आहे भाताला. तर आता भात घातल्यानंतर भात आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. मस्त खूप छान सुवास येत आहे आणि हा काजूगराचा भात चवीला खूप छान लागतो, मस्त. तर आता वरून थोडासा ओला नारळ घालूया, चिरलेली कोथिंबीर दोन मिनिट पुलावर झाकण देऊन एक वाफ काढूया. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त वाफ आलेली आहे. पुलाव तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर कलर आलेला आहे तो. मंडळी, रेसिपी आवडली असल्यास लवकरात लवकर ट्राय करा, कारण आता काजूगरांचा सीझन संपणार आहे. मस्त पुलाव तयार झालेला आहे आणि ह्यामध्ये मी तिखटपणासाठी काहीच वापरलेलं नाही, मिरचीसुद्धा वापरली नाही. तर तुम्हाला तिखट हवा असेल तर तुम्ही त्यासोबत जेव्हा तुम्ही फोडणी द्याल तेव्हा त्यामध्ये ओली मिरची घाला. अशा प्रकारे हा काजूगराचा पुलाव तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा आणि नक्कीच लवकरात लवकर ट्राय करा. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.